Hello, good morning. So आज आम्ही आलो आहोत मनालीमध्ये. आज थर्ड डे आहे. सेकंड डे ॲक्च्युली पूर्ण आमचा ना शिमला टू मनाली ह्या प्रवासातच गेलेला आहे. सो आज आम्ही ना सोलंग व्हॅली आणि सिसूला तिकडे जाणार आहे, जिथे बर्फ आहे. आणि हा आज आत्ता मी जी बोलत आहे, हा ॲक्च्युली आमच्या रूमचा व्ह्यू आहे. एक मिनटं, तुम्हाला दाखवते. तिकडे दिसतो बर्फ आहे, पूर्ण बर्फ आहे. आत्ता सकाळचे वाजलेले आहेत 6 आणि एवढा उजेड पडलेला आहे, बापरे. तर आता आम्ही निघालो आहे सोलंग या ठिकाणी 7 वाजताच, कारण नंतर खूप ट्रॅफिक आणि जाम होईल म्हणून, त्यामुळे आम्ही लवकरच निघालो. ए, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ए, गुड मॉर्निंग.
आता आम्ही इथं पार्किंगमध्ये फसलेलो आहे.
ही गाडी मध्ये थांबल्यामुळं ही पण गाडी जाऊ शकत नाही पुढे, ही पण नाही जाऊ शकत. ह्या मॅडम खूप भडकलेले आहेत. त्यांना जायचं आहे ना लवकर.
गुड मॉर्निंग.
सो साधारण आम्ही 6:30ला आवरून बसलेलो, पण ॲक्च्युली पार्किंगमध्ये ती गाडी एकमध्ये अडकल्यामुळे ना दुसऱ्या दोन गाड्या निघाल्या नाहीत. आमच्यासुद्धा गाडी लवकर नाही निघाली आणि दुसरी एक गाडी होती ज्यामध्ये महिलांचा ग्रुप होता, ज्या दिल्लीला जाणार होत्या एअरपोर्टला. सो त्यांनासुद्धा खूप उशीर होत होता, त्यामुळे त्यासुद्धा खूप चिडलेल्या होत्या. मग नंतर ना याच सर्वांनी मिळून ना ती छोटीशी जी कार होती ती त्यांनी ढकलून ढकलून एका साईडला काढली आणि मग नंतर आमच्या गाड्या काढल्या. सो त्यामुळे ॲक्च्युली आणि सकाळी आम्ही लवकर निघालो, कारण 8:30 नंतर ब्रेकफास्ट असतो, त्यामुळे आम्ही ब्रेकफास्ट वगैरे काहीच नाही केला, कारण अजून सुरूच झालं नव्हतं त्यामुळे. तर आता आमचा प्रवास सुरू झाला. तर आम्ही आता फर्स्ट जाणार होतो सोलंग व्हॅलीला, पण ड्रायव्हर बोलले की पुढे गर्दी होईल, सो सोलंग व्हॅली येताना कवर करू शकतो. सो मग आम्ही आत्ता निघालो सिसूकडे, जो की आधी आम्हाला स्टार्टिंगला जो पॉईंट लागेल तो आहे अटल टनल, जो तिथूनच जावं लागेल आपल्याला. सो अटल टनल साधारण 10 किलोमीटर आहे. सो तिथून पुढे आपल्याला मग सिसूकडे जाऊ शकतो आपण. सो आमचा प्रवास सुरू झाला. खूप छान वाटतं, प्रसन्न. सकाळ सकाळी असं मस्त मोठमोठाले असे पर्वत आणि त्यातही बर्फ आणि मग थोडीशी अशी थंडगार अशी हवेची झुळूक, खरंच खूप छान वाटतं. सो आता आम्ही पोचलो आहे अटल टनलकडे. तिथे काही फोटोज, व्हिडिओज आम्ही सगळे काढले, ग्रुपचे फोटोज काढले आणि फोटोग्राफरकडून सुद्धा आम्ही फोटोज काढून घेतले. खूप छान छान येत होते फोटो, खरंच खूप मस्त वाटलं. आणि थोडा वेळ आम्ही तिथे थांबलो आणि मग आमचा पुढे प्रवास सुरू झाला सिसूकडे.
चलो आ जाओ, इधर आ जाओ.
ಇಲ್ಲಿ ಮಸ್ತ್ ನೋಡಿ.
ನೋಡ ಹೆಂಗ್ ತಲಕ ಹೋಯ್ತಾ ಬರಪ್ಪ.
ಇದೆ ಅಂತ ಬರ್ಪ ಹಿಂಗ್ ಹಿಂಗ್ ಇರ್ಬೇಕಲ್ಲ ಉದುರು.
इथं पूर्ण बर्फ होतं बघ.
ಹಾ.
अटल टनल.
वा.
ಅಟಲ್ ಟನಲ್ ಈಗ JCB ಒಳದ್ದು ತೆಗಿಲಾಕ ಫುಲ್ ಹಾದಿ ಕ್ಲಿಯರ್ ಮಾಡಕ್.
ಅವ್ ನೀರ್ ಅಡ್ತಾನ ಇರ್ಬೇಕಲ್ಲ.
रोहतांगला, रोहतांगला काजा कारगिल जायचे त्या श्रीनगर 560 तिथं जायला काय मग.
तर अटल टनल पार करून आल्यानंतर आम्ही इथे थांबलो होतो, कारण व्ह्यू एवढा छान होता ना, खरंच खूप सुंदर होता. सो विचार केला की आपण काही इथे थोडेसे फोटोज आणि व्हिडिओज काढू, त्यासाठी आम्ही इथे थांबलो होतो. आणि खरंच मोठमोठाले पर्वत होते आणि नदीसुद्धा होती, बियास नदी होती इथे आणि व्ह्यू खरंच खूप सुंदर होता. बघू शकता तुम्ही नदीसुद्धा. डिसेंबरमध्ये वगैरे ना इथं खूप सारा बर्फ असतो. सो आत्ता थोडंसं समर असल्यामुळे ना पाणी वगैरे असं दिसतं आपल्याला, पण बर्फ जेव्हा असतो ना हिवाळ्यात तेव्हा सगळीकडेच बर्फ दिसतो तुम्हाला. आणि इथला जो डॉगी आहे तो सुद्धा किती गुबगुबीत आणि त्याला खूप केस होते ॲक्च्युली. बघा ना, आपल्या इकडचे कसे असतात आणि इकडचे कसे असतात डॉगी.
थांबा, सगळ्यांचे.
हा थांब, हे बघ, हे बघ, इकडे बघ. हे. काय हो.
ते आम्ही व्ह्यूसाठी थांबलो होतो ना, तिथेच ना ब्रेकफास्ट छान भेटत होता. सो विचार केला ब्रेकफास्ट आत्ताच करूया, कारण सकाळी आपण तसेच निघालो होतो न काही खाता. सो आणि शार्वीलासुद्धा भूक लागली होती. साधारण इथे 8:30 वाजले होते, तो भूक लागली होती, त्यामुळे विचार केला की आधी ब्रेकफास्ट करूया आपण. सो छान असा ब्रेकफास्ट वगैरे केला, मॅगी खाल्ली, नंतर ब्रेड ऑमलेट होतं तेही खाल्लं आणि चहा तर घेतलाच. खूपच <laughs> चहाची गरजच होती, कारण ज्यांना सवय आहे चहाची त्यांनाच ते चहाची तडप <laughs> समजू शकते. सो आम्ही आत्ता इथे आलो आहे सिसूमध्ये. सिसूमध्ये अजिबात बर्फ नव्हता, फक्त जी नदी होती आणि मोठमोठाले पर्वत. तसा व्ह्यू खरंच सुंदर होता, पण बर्फ नव्हता.
काय झालं? का चालले? कुठे चालले तू?
हेच एक ॲक्च्युली
ये बाबू.
दुर्दैव म्हणावं लागेल आमचं, कारण आम्ही आलो सीझन यामध्ये की जिथे काही ठिकाणी बर्फ नसणार आहे हे आम्हाला माहीत होतंच.
हा.
तर आता इथे ॲक्च्युली काहीच बर्फ नव्हता. ठीक आहे, बोललो की काही आपण फोटोज काढू आणि मग निघूया आपण जिथे बर्फ असेल तिकडे. सो मग त्यानंतर नदीजवळ काही शार्वीचे सुद्धा फोटोज आणि व्हिडिओज काढले.
हॅलो.
बघू शकता तुम्ही.
सो आता आम्ही आलोय Sissu या ठिकाणी आलेलो आहे.
मॅडम पोज द्यायला तयारच असतात कधीही, एनी टाईम.
इथे खरं सर बर्फ नाही आहे काहीच, ते फक्त पाणी बॅग नदी आहे.
तिला छान असे फोटो काढून घ्यायला वगैरे खूप आवडतं.
बघा इथे नदी.
बर्फ ಕಾಣಿಸ್ತಾನ ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಅದ್ರಲ್ಲಿ ಹೋಯ್ತರ ಅಕ್ಕಿ ಹೋಯ್ತಲ್ಲ.
हाय, आपका नाम क्या है? आ गौरव. और इसका क्या? निचर. आप स्कूल जाते हो? नहीं जाते स्कूल? क्यों नहीं जाते? हाँ, काम रहते?
नहीं।
फिर क्यों नहीं स्कूल जाते? अरे क्यूटी क्यूटी आ गई. आप स्कूल क्यों नहीं जाते हो? हाँ, मम्मा पापा कहाँ पे है? काम करते हैं क्या? हाँ क्या? तो आज आप मतलब क्या करते हो रोज, क्या करते हो डेली आप? हाँ, आइसक्रीम खाते हैं. ओके, स्कूल नहीं जाते हैं आप? यहाँ पे स्कूल नहीं है? पता नहीं है. और आप यहीं पे रहते हो क्या? यहीं पे रहते हो?
है।
हाँ.
ते काय करावेत काय माहित, तर बोलत असेल तिकडे.
ಏನತ್ತ?
टॉकी.
Sissuमध्ये बर्फ नव्हता, त्यामुळे ना थोडेसे आम्ही सगळेच नाराज झालो होतो. तर इथे एक बर्फाचा ॲक्च्युली एक ढीग होता, जिथे रवी त्याचा मनसोक्त आनंद घेत होता, पुढे भेटेल की नाही या कारणाने.
हाय, आता आम्ही कोकसरमध्ये आलेलो आहोत.
आता आम्ही आलो इथे Koksarमध्ये, पण इथे सुद्धा एवढा छान बर्फ नव्हता. आम्ही पुढे जाऊन एक 300-400 मीटर जाऊन पाहिलं, सो इथे बर्फ जास्त नव्हता. मग तिथले लोकल जे लोक होते त्यांना विचारलं की इथे बर्फ कुठे नक्की भेटेल.
ये ना.
सो ते बोलले की इथून पुढे 1-1.5 किलोमीटर गाव आहे, तिथे जा, मग तिथे तुम्हाला खूप सारं बर्फ भेटेल असं सांगितलं त्यांनी. सो मग त्या विचाराने आम्ही तिकडे निघालो, कारण इथे बर्फ एवढा जास्त नव्हता, खूप कमी होता. आणि तोही असा बर्फ नव्हता नाही का, ते खूप उन्हाने पावसाने असे खूप दगडासारखा झालेला बर्फ होता. सो मग तिथून आम्ही पुढे निघालो. नेक्स्ट जिथे 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावरती एक गाव होतं जिथे बर्फ खूप सारा होता असं त्याने सांगितलं होतं.
घ्यावं लागेल. हा, असे ह्या कपडे.
सो आता आम्ही तिथे पोहोचलो. इथे पाहतो तर इथे सुद्धा खूप गर्दी होती, खूप लोकं होती. बर्फ तसा खूपच कमी होता, त्यामुळे आम्ही विचार केला की नेक्स्ट कुठे बर्फ भेटतोय का विचारूया. सो तिथले लोकल जे लोकं होते त्यांना विचारलं की पुढे बर्फ आहे का, ते बोलले आहे, पण पुढे तुम्हाला थोडंसं जास्त लांब जावं लागेल. विचार केला की पुढे तर जायचंच आहे, पण इथे आलो आहे तर इथेही काही आपण फोटोज व्हिडिओज काढूयात, आलो तर थोडंसं एन्जॉय करून जाऊयात असं विचार केला आणि मग तिथे थोडा वेळ आम्ही थांबलो.
तिला ही चालेल.
ಆಕಿ ಬಾಳ್ ಕಟ್ಟಿಸ್ಲಾಗ್ಯಾವ. ಆಕಿ ಬಾಳ್ ಕಟ್ಟದ.
सो मस्त आम्ही एन्जॉय केला बर्फामध्ये, तेवढंच छान वाटलं. आणि मग आम्ही पुढे निघालो नेक्स्ट, जिथे खूप सारा बर्फ असेल, जिथे बर्फामध्ये नाचता येईल, फोटो काढता येईल. तर असं आम्हाला बर्फाचा ॲक्च्युली खूप एन्जॉय करायचं, स्नोमध्ये एन्जॉय करायचं होतं. सो आता आम्ही पुढे निघालो नेक्स्ट त्याच ठिकाणी जायला. पण आता आम्हाला ना ड्रायव्हर सापडतच नव्हता की त्याने गाडी कुठे पार्क केली, कारण येताना थोडीशी जास्त गर्दी होती, त्यामुळे त्याने आम्हाला तिथेच उतरवलं आणि गाडी कुठे लावला हेच माहीत नव्हतं. थोडा वेळ शोधल्यानंतर मग तो सापडला. सो असा होता आमचा हा दिवस Koksar आणि Sissuमध्ये. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.